नमस्कार. श्रवणानंद उपक्रमात पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सगळ्यांच्या सहकार्याने, प्रोत्साहनाने आपला हा उपक्रम चालू आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. ह्या उपक्रमाद्वारे आपण आजपर्यंत सहसा वाचनात न आलेली दुर्मिळ अशीच चरित्रे वाचलीत, ऐकलीत. तसाच आजही आपण एका व्यक्तित्वाचा आढावा घेणार आहोत. होय, आढावाच म्हणावा लागेल, कारण हे व्यक्तिमत्वच एवढं उत्तुंग, अनाकलनीय आणि गूढ आहे. असे हे गूढ व्यक्तित्व शब्दबद्ध केले डॉक्टर भारती जयंत सुदामे यांनी. अनेक विचारमंथनानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी निश्चय केला की महर्षी व्यासांवरच कादंबरी लेखनाला सुरुवात करायची. आपण त्यांच्याच शब्दात त्यांचे विचार ऐकू. लेखनाच्या दरम्यान एक गोष्ट घडली आहे. ज्या ज्या घटना मी लिहित असे त्या त्या घटना प्रत्यक्षात जवळजवळ त्याच वेळी घडल्या होत्या असं लक्षात यायला लागलं. म्हणजे मी भीष्मांचा निर्वाणाचा प्रसंग लिहिला आणि सहज त्या दिवसाची तारीख बघितली. मनात विचार आला, प्रत्यक्षात भीष्म कधी गेले? तर भीष्म द्वादशीला. खात्री केली तर ती माघ शुद्ध द्वादशी होती. त्या दिवशीची तिथीसुद्धा शुद्ध द्वादशीच होती, फक्त माघ नसून तो वैशाख होता. मग जेव्हा व्यासांनी गीता पूर्ण केली माझ्या लेखनात, त्या दिवशी योगिनी एकादशी होती. गीता जयंती ही एकादशीचीच आहे. महिना फक्त मार्गशीर्ष. अशा बऱ्याच घटनांमध्ये साधर्म्य येत होतं. असे अनेक घटनाप्रसंग लेखिकेचे लेखन पूर्ण करेपर्यंत अनुभवास येत होते. आता व्यासांबद्दल आपण काही बोलावं ही योग्यता आपली नव्हे. कृष्णद्वैपायन हे अठ्ठावीसावे व्यास मानले जातात. यापूर्वी होऊन गेलेल्या सत्तावीस व्यासांचा उल्लेख पुराणात आढळतो. प्रत्येक मन्वंतरात द्वापार युगाच्या शेवटी आणि कलियुगाच्या आरंभी व्यास उपाधी प्राप्त करणारा एक द्रष्टा पुरुष तात्कालीन समाजाची घडी बसवण्याचं कार्य करतो. सध्याच्या पंचांगाप्रमाणे ब्रह्मदेवाची पन्नास वर्ष संपून एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाचं सातवं मन्वंतर सुरू आहे. त्यातली सत्तावीस महायुगं संपली असून अठ्ठावीसावं महायुग आहे कलियुग. म्हणून आजचे आपले कृष्णद्वैपायन हे अठ्ठावीसावे व्यास मानले जातात. व्यास हे वाङ्मय पुरुष असल्यामुळे त्यांची बाकी दुसरी चर्चाच होऊ शकत नाही. त्यांचं जीवन गायचं असेल तर वाङ्मयीन चर्चाच व्हायला हवी. व्यासांनी विवाह केव्हा केला, मुलं किती, ते काय खात होते, पीत होते, राजा त्यांना मदत करत होता की नाही, याची चर्चा हे काय त्यांचं चरित्र म्हणायचं? व्यास म्हणजे वाङ्मय पुरुष, म्हणून चरित्र आणि वाङ्मयाचीच चर्चा होणार, हे पांडुरंगशास्त्री आठवले यांचं म्हणणं आहे.
व्यासांचं कार्य तीन विभागात वाटल्या जातं. वेदसंरक्षणाकरता केलेलं वेदविभाजन, दुसरं पौराणिक साहित्याची निर्मिती आणि तिसरं महाभारताची निर्मिती. महाभारताच्या रचनेमुळे व्यास हे आद्य इतिहासकार ठरतात. काहीही न लपवता स्पष्ट इतिहास व्यासांनी लिहिला, त्यात लोकेषणा नव्हती. भारतीय युद्धानंतर युधिष्ठिराला राजधर्म आणि राजदंड याचा उपयोगाचा विधी आणि नंतर मनःशांतीसाठी प्रायश्चित्त विधी देखील त्यांनीच सांगितला. वेदांच्या संकलनात आणि ब्रह्मसूत्रांच्या रचनेत त्यांनी ऋषींचं कार्य केलं. वेदविभाजनात आचार्यांचं कर्तव्य केलं आणि पुराण प्रवक्त्याच्या रूपात संतांचं कार्य केलं. भागवत पुराण ह्याला साक्ष आहे. तीन परंपरांचं वहन एकत्रितपणे करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे महर्षी वेदव्यास. अशा ह्या अगम्य, अनाकलनीय, थोर व्यक्तित्वाचं व्यक्तिचित्रण शब्दांकित करणाऱ्या लेखिका डॉक्टर भारती जयंत सुदामे यांचा आपण थोडक्यात परिचय बघू. डॉक्टर सौ भारती जयंत सुदामे, विद्यावाचस्पती पी एच डी, शिक्षणशास्त्र, पुणे आणि वाङ्मय आचार्य पी एच डी, हिंदी, नागपूर, हिंदी साहित्यरत्न अलाहाबाद आणि हिंदी राष्ट्रभाषा रत्न वर्धा अशी शैक्षणिक पात्रता असलेल्या विदुषी साहित्यिक लेखिका आहेत. सौ भारती सुदामे यांना अनेक साहित्यिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अनेक कलात्मक चरित्र, हिंदी मराठी मिळून अनेक पुस्तके, चरित्रात्मक कादंबऱ्या ज्या पुरस्कार प्राप्त आहेत त्यांना अध्यात्मश्री आणि सृजनश्री या अलंकरणाने नुकतेच सन्मानित केले आहे. महर्षी व्यास या चरित्रात्मक कादंबरीची सुरुवातही ह्या लेखिकेने फारच सुंदर आणि वेगळ्याच पद्धतीने केली आहे. लेखिकेचा हा लेखन प्रवास प्रत्यक्ष वेदव्यासांशी होत असलेल्या संवादाने सुरू झाला आहे. ह्या संवादात काळ, पृथ्वी आणि मरुतही आहेत. ही सुरुवातच आपल्याला विलक्षण आगळी वेगळी वाटते. खरोखरच महर्षी व्यासांना आपण पूर्णतः ओळखतच नाही आणि ती जाणून घेण्याची आपल्याला छान संधी भारतीताई सुदामे यांनी दिली. त्यांच्या कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास ह्या कादंबरीच्या अभिवाचनास त्यांनी सहर्ष अनुमती दिल्याबद्दल भारतीताई सुदामे यांचे मी वृषाली केळकर आपल्या सर्वांतर्फे खूप खूप आभार मानते. आपणा सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे, सहकार्याने आपल्या ह्या श्रवणानंद मालिकेत आपण दहावे पुष्प गुंफणार आहोत. त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार आणि धन्यवाद. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.